विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सध्या सुरू आहे. मी आहे सध्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये. गडचिरोली जिल्ह्यात सध्या तीन विधानसभा आहेत, एक अहेरी, आरमोरी आणि गडचिरोली. तर गडचिरोली हा जो जिल्हा आहे हा दारूबंदी असलेला जिल्हा आहे. इथं वर जर आपण पाहिलं तर मुक्तिपथ असं तिथे लिहिलेलं आहे, दारू व तंबाखू मुक्तीच्या देशने असं तिथे लोगो आहे. तर मुक्तिपथ ही जी संस्था आहे ही दारूबंदीसाठी, लोकांना व्यसनापासून दूर करण्यासाठी ही संस्था काम करते आणि डॉक्टर अभय बंग आणि राणी बंग यांच्यामार्फत ही संस्था सध्या सुरू आहे. माझ्या मागे जर आपण पाहू शकतो तर दारू पिऊन मतदान करू नका असं हे बॅनर या ठिकाणी लागलेलं आहे. हा जो स्वीप कार्यक्रम आहे तो जिल्हा प्रशासनद्वारा जनहितार्थ जारी करण्यात आलेला आहे आणि नक्कीच ही कुठेतरी शोकांतिका आहे की दारूबंदी असलेल्या जिल्ह्यामध्ये आजही दारूचा महापूर आलेला आहे. इथं अवैधरित्या दारू विकली जाते असं सुद्धा इथल्या नागरिकांचं सांगणं आहे. ते ऑन कॅमेरा बोलत नाहीत, हा वेगळा भाग आहे. मात्र या ठिकाणी दारू अगदी सहजरित्या प्रत्येक गावामध्ये उपलब्ध होते. कधीकधी म्हणजे काही गावं अशी आहेत की त्या गावात ही दारूसुद्धा तयार केली जाते. आता जो उमेदवार नवऱ्याला पाजेल दारू त्याला आम्ही निवडणुकीत पाडू असं एक अभियान इथल्या महिलांनी या मुक्तिपथ संस्थेच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे. मुक्तिपथ त्यासाठी युद्धपातळीवर काम करत आहे या जिल्ह्यामध्ये. आणि तिन्ही विधानसभा मतदारसंघात जर पाहिलं, आता मी सध्या आहे वळसा गावामध्ये. या वळसा गावामध्ये सुद्धा आता जर आपण पाहिलं तर अनेक लोक रस्त्याने जे होते ते व्यसनाधीन होते, नशेत होते. अगदी सकाळच्या वेळी, आता सकाळची वेळ आहे, यावेळीसुद्धा ते नशेमध्ये होते. त्यांना विचारलं दारू कुठून मिळते, काय मिळते, तर अगदी सहजरित्या उपलब्ध होते म्हणतात. तर कुठंतरी हे बॅनर लावून प्रशासनानं सांगितलं की प्रशासनसुद्धा इथलं दारूबंदी जी आहे तर त्यावर नियंत्रण ठेवण्यात कुठेतरी प्रशासनसुद्धा अयशस्वी ठरलेलं आहे. आता इतर जिल्ह्यात जर पाहिलं आपण तर इतर जिल्ह्यात असे बॅनर लागलेले दिसत नाहीत. इतर जिल्ह्यात दारू मिळते तरी ते दारू मिळत असतानाही तिथं दारू पिऊन मतदान करू नका असं बॅनर कुठे आपल्याला पाहायला मिळत नाही. मात्र या जिल्ह्यात दारूबंदी असतानासुद्धा हे बॅनर लावावे लागत आहेत. तर हे कुठेतरी प्रशासनाची शोकांतिका आहे. प्रशासनाने यावर लक्ष दिलं पाहिजे आणि नागरिकांनी सुद्धा याचा विचार केला पाहिजे की आपण कुणाला मतदान करायचं. जर ज्या जिल्ह्यात जो नियम आहे, जो कायदा आहे, तो जर त्या कायद्याची अंमलबजावणीच होत नाही आहे तर नेमकं त्या उमेदवारांना निवडून देण्यात अर्थ तरी काय, हा मोठा प्रश्न आहे. असं काही जर रस्त्यानं सापडलं तर नक्की तुम्हाला दाखवतो. तुर्तास इथंच थांबतो.